नमस्कार. संध्याकाळ दिवा लावण्याचे मंत्र. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार. दिव्याला पाहून नमस्कार. बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या घरधन्याला आशीर्वाद देवो. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सगळ्या देवांशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. मंगलमूर्ती मोरया. राजूरवाशी दिसतो विलाशी, चला चला हो तुम्ही राजुराशी. जाऊन त्यांच्या चरणांबुजाशी, देईन बुद्धी सकला जनासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. व्यंकटेशजी स्वामी राजसा, पावशी मला हाची भरवसा. क्षणोक्षणी तुझी गाईली स्तुती, धाव पावरे लक्ष्मीपती. लक्ष्मी रमण गोविंद बाला साहेब की जय.